मंडळी नमस्कार, आपल्या सगळ्यांचं वावर is power या आमच्या युट्यूब चॅनेलवर मनापासून स्वागत. तुम्ही म्हणाल आज पहिल्यांदाच मंडळी असं म्हटला, शेतकरी भावांनो का नाही म्हटला? खरं तर हा चॅनेलच मुळात आमच्या शेतकरी भावांसाठी आहे, पण आजचा व्हिडिओ मात्र तुम्हा सगळ्यांसाठी आहे, शेतकऱ्यांसहित सगळ्यांसाठी. मी सुरुवातीलाच आमच्या चॅनेलवर अगदी दाव्यानिशी सांगतो की माझा शेतकरी हा या जगाच्या पाठीवरचा सगळ्यात मोठा संशोधक आहे. माझ्या माहितीने त्याच्या तोडीचा दुसरा संशोधक जगाच्या पाठीवर नाही. आपल्या सगळ्यांना माहित आहे, अखंड जग ठप्प झालं होतं कोविड-19च्या काळामध्ये. मग त्या काळामध्ये महाराष्ट्र असेल, देश असेल आणि अगदी जगभरामध्ये सगळे संशोधक त्यांची बुद्धी पाजळायला लागले होते. ते कुठल्या प्रयोगशाळेत बसतात, कुठल्या अंधारात बसतात, खुडूक कोंबडीसारखं काही कळत नाही आणि मधनच बाहेर येतात आणि काहीतरी संशोधन केल्याचा दावा करत असतात. त्यांच्या ज्या लसी बाहेर आल्या ना, त्या लसी सुद्धा दिल्या आणि सांगितलं ही पहिली लस आहे, मग हा दुसरा डोस घ्यायचा, मग तिसरा घ्यायचा, मग त्याच्यावर परत बुस्टर डोस आला, तरी सुद्धा परत बातम्या येतात पेपरला, ज्यांनी ज्यांनी लसी घेतलेल्या आहेत त्यांना पोस्ट कोविडची लक्षणं चालू झालेली आहेत, मग हार्ट अटॅकची लक्षणं आहेत. अरे तुम्हाला संशोधक म्हणून नेमलं कुणी मुळात? तुम्ही सगळे स्वयंघोषित संशोधक आहे असं म्हणायला पाहिजे. म्हणजे हे जगानं अनुभवलंय, मी ठामपणानं आणि निर्भीडपणानं बोलतोय. हे सगळं होऊन सुद्धा आणि तुम्ही शोध लावल्यानंतर सुद्धा हे सगळं जगाला भोगायला मिळालं. पण माझा शेतकरी बाप एवढं चांगलं संशोधन करतो, त्याचं संशोधन जगाच्या पाठीवर कधीच फेल गेलं नाही. तुम्हाला साधं सांगतो, डॉक्टरला जेवढे उपचार कळलेले नाही तेवढे माझ्या शेतकरी बापाला घरामध्ये उपचार कळले. गुडघेदुखीचा पाला आज सुद्धा आमच्याकडे उपलब्ध आहे. विंचू चावला तर त्याला कुठल्या प्रकारचा पाला दिला पाहिजे हे माझ्या शेतकरी बापाला चांगलं कळतंय. दाढदुखीवरचं सगळ्यात चांगलं औषध, तुमच्या पेनकिलरच्या गोळीचा काही उपयोग नाही. पेनकिलरच्या गोळ्या आयुष्यभर खायच्या आणि पुन्हा किडन्या खराब करून घ्यायच्या, कुणी सांगितलंय? पण माझ्या शेतकरी बाप अमुक अमुक एखाद्या कुठल्या तरी झाडाचा पाला काढतो, निरगुडीचा पाला आपल्या सगळ्यांना माहित आहे, त्याच्यामधून तो दाढदुखीचं औषध सुद्धा निश्चितपणाने देतो. सगळ्या प्रकारची औषधं त्याच्याकडे आपल्याला निश्चितपणाने बघायला मिळतात. हे शेतकऱ्यानं त्याच्या घरामध्ये शोधून काढलेलं आहे. कडुलिंबाचा पाला गुढीपाडव्याला आपण सगळेच खातो, आता गुढीपाडवा सुद्धा जवळ आलाय. तर कडुलिंबाच्या पाल्यानं वात, पित्त, कफ त्याचा नाश करता येतो किंवा त्याच्यावर रामबाण उपाय आहे तो. हे बऱ्याच वर्षांनी खरं तर आत्ता जगाला कळायला लागलं, पण कडुलिंबाचा पाला बऱ्याच वर्षांपूर्वी आमच्या शेतकरी बापानं खरं तर शोधून काढलेला आहे. म्हणजे शेतकऱ्याच्या घरामध्ये सगळे उपचार आपल्याला निश्चितपणाने बघायला मिळतात, ते तुमच्याकडे उपचार नाहीत. त्यामुळं डॉक्टरांनी आता स्वतःची बुद्धी फार बडवून घेण्यात, स्वतःचं ऊर बडवून घेण्यात काही अर्थ नाही. तुम्ही संशोधकांनी खरं तर याच्यावर विचार करायला पाहिजे, आत्मचिंतन करायला पाहिजे. याच्या पलीकडे शेतकरी किती मोठा संशोधक आहे तुम्हाला सांगतो. जगाच्या पाठीवर असा कुठलाच माणूस नाही, डॉक्टर नाही, इंजिनियर नाही, प्राध्यापक नाही, शिक्षक नाही, कुणी नाही, वकील सुद्धा नाही की जो निसर्गाबरोबर आणि निसर्गातल्या मानवेतर प्राण्यांच्या बरोबर जुळवून घेऊ शकतो, त्यांना जिव्हाळा लावू शकतो किंवा आपुलकीने त्यांच्याबरोबर वागू शकतो. एकमेव माझा शेतकरी बाप आहे जो निसर्गाबरोबर आणि निसर्गातल्या प्रत्येक प्राण्याबरोबर जुळवून घेऊ शकतो, त्यांना लळा लावू शकतो. म्हणून तर जनावरं आमच्या गोट्यात ज्यावेळी असतात, शेतकऱ्यांना नुकता त्यांच्या स्तनाला स्पर्श जरी केला तरी त्या जनावरांना पान्हा फुटतो. शेतकरी बापाचा स्पर्श ती जनावरं बरोबर ओळखतात आणि मग धारा काढल्या जातात आणि मग मुंबईसारख्या मेट्रो सिटीपर्यंत दूध पोचतं. आज तिथल्या बारक्या पोरांना जर विचारलं ना, दूध काऊन देत आहे, ते म्हणतात भैया दूध देत आहे. अरे कुठला भैया दूध देतोय? म्हशीपासून, आमच्या गाईपासून दूध येते, तुम्हाला माहित आहे का? आता त्या स्तनाला नुकत्या शेतकरी बापाचा स्पर्श झाला तरी तिथनं दूध येतात.
ते दूध पाना घालतं ते लगेच. आता त्याच्या पुढचं संशोधन आमच्या शेतकरी बापाचं असं आहे, समजा म्हशीला जन्मलेलं, म्हशीच्या पोटी जन्माला आलेलं रेडकू जर लहानपणीच मेलं तर काय करायचं, मग म्हशीला पाना कसा फोडायचा? तर आमचा शेतकरी बाप त्या मेलेल्या रेडकाची कातडी काढतो, त्या कातड्यामध्ये भुसा भरतो. बघा किती मोठं संशोधन आहे. त्या कातड्यामध्ये भुसा भरून त्याचं एक वेगळं निर्जीव रेडकू तयार करतो आणि त्या म्हशीच्या स्तनाला लावतो. म्हशीला लगेच पाना फुटतो. अरे कुणाला हे संशोधन मिळालं असतं? एवढे जनावरांचे डॉक्टर आहेत, कुणाला मिळालं का हे संशोधन? आमच्या शेतकरी बापाने केलं हे संशोधन. त्याच्या पलीकडं आमच्या शेतामध्ये जी पिकं आलेली असतात त्या पिकांवर लगडलेली कणसं, त्या कणसांवरचे दाणे शिल्लक राहावे, ते पक्ष्यांनी खाऊ नयेत, त्याची नासधूस करू नये म्हणून आमच्या शेतकरी बापाने एक संशोधन केलं. आमच्या शेतकऱ्याला कळलं निसर्गातले सगळे प्राणी पक्षी घाबरतात कुणाला? माणूस नावाच्या प्राण्याला. मग त्याचाच शर्ट, त्याचीच पॅन्ट आणि त्याच्यामध्ये भुसा भरून मग शेतामध्ये मधोमध असा उभा केलं, त्याला म्हणतात बुजगावून. आमच्या शेतकऱ्याने शोधलं आणि मग पक्षी आजूबाजूला फिरकत सुद्धा नाही त्या ठिकाणी. पण पक्ष्यांना जवळ कसं बोलवायचं याची सुद्धा कला आमच्या शेतकरी बापाकडे आहे. सगळं सगळं शेतकऱ्याकडे आहे. आज तुमच्याकडे फ्रीज आहे, फ्रीजमधलं उन्हाळ्यामध्ये पाणी पिता तुम्ही, बरोबर? आता उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत. माझा शेतकरी बाप डेरा घरी ठेवायचा. डेऱ्यातल्या पाण्याला फ्रीजमधल्या पाण्याची सर येत नाही हो. डेऱ्यातलं पाणी पिऊन बघा आणि तुम्ही फ्रीजमधलं पाणी पिऊन बघा. बरं, घातक पाणी कुठलं? फ्रीजमधलं. डॉक्टरच सांगताय स्वतः. पण डॉक्टरांच्या घरात फ्रीज आहे, आपल्याला काय करायचं? बरोबर आहे का? सांगणाऱ्यांच्याच घरामध्ये हे बघायला मिळते. लोका सांगे ब्रह्मज्ञान, आपण मात्र कोरडे पाषाण, हे बघायला मिळते आपल्याला. आता दुसऱ्या बाजूला सगळ्यात महत्वाचं, डेरा तर त्याच्या घरामध्ये आहेच, पण आता दूध आम्ही सगळी कुठे ठेवायला लागलो? फ्रीजमध्ये. ते सुद्धा आता तुम्ही सगळे उच्चभ्रू घरातले लोक जे आहे ते तुम्ही कुठली दूध फ्रीजमध्ये ठेवता? पिशवीतली दूध किंवा मिल्क पावडर मार्केटमध्ये येते. आमचा शेतकरी म्हशीचं गाईचं जे दूध आहे ते फार पूर्वीपासून गाडग्यात ठेवायचं आणि गाडग्यात ते चांगलं संरक्षित व्हायचं दूध. आणि गाडग्यातल्या दुधाला एक वेगळी चव असते. आज मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये याच्यातलं दही दिलं जातं, गाडग्यातलं दही, आणि त्याला एक वेगळी चव असते. तर ते माझ्या शेतकऱ्यानं फार पूर्वी केलेलं संशोधन आहे. किती प्रकारची संशोधनं तुम्हाला सांगू ती माझ्या शेतकऱ्याने केलेली आहेत. आज डॉक्टर सांगतात दह्यामध्ये व्हिटॅमिन 12 आहे, व्हिटॅमिन 6 आहे, तुम्ही घ्या. माझ्या शेतकऱ्याला माहीतच नव्हतं व्हिटॅमिन कुठला आहे आणि त्याला काही देणं घेणं नाही. पण दही कुणी निर्माण केलं? माझ्या शेतकऱ्याने निर्माण केलं, ज्याच्यामध्ये अजिबात कुठल्याही प्रकारचं फॅट नाही, पण उन्हाळ्यामध्ये ते तुम्ही पिलं पाहिजे असं डॉक्टर सगळे सजेस्ट करतात. ते ताक कुणी निर्माण केलं? माझ्या शेतकऱ्याने निर्माण केलं. तूप कुणी निर्माण केलं? माझ्या शेतकऱ्याने निर्माण केलं. म्हणजे तुम्ही कितीही जगाच्या पाठीवर संशोधन करून सांगत असला हे याच्यामध्ये अमुक आहे, त्याच्यामध्ये तमुक आहे, तर हे सगळं माझ्या शेतकऱ्यांना आधी निर्माण केलेलं आहे. आता 5 HPच्या मोटर आल्या हो. 5 HPची मोटर चालू केली की मग पाटानं पाणी वाहते. तेवढ्या वेगानं पाणी कधी वाहत होतं माहितीये का? माझा आजा, माझा पंजा कातड्याची मोठ तयार करायचा. जुन्या विहिरीवरती जर आजही तुम्ही जर बघितलं, विहिरी शिल्लक असतील तर बरं का, तर त्या विहिरीवरती एक माचाड आहे आणि त्या माचाडामध्येच ती मोठ बांधली जायची. मोठनं पाणी ओढणारा एक शेतकरी असायचा आमचा, म्हणजे 2 बैलाचा 4 बैलाचा ती मोठ असायची आणि पुढच्या बाजूला पाटाला पाणी पाजण्यासाठी शेतामध्ये एक दुसरा शेतकरी असायचा.
तर जेवढं 5 HPच्या मोटरनं वेगानं पाणी जातं, तेवढ्या वेगानं तेवढ्या क्षमतेनं पाणी जात होतं, ते आमच्या मोटरचं पाणी जात होतं. म्हणजे किती मोठा संशोधक आहे सांगा. शेतकऱ्यानं जगाच्या पाठीवर बरंच काही शोधून काढलंय. कुठल्या दिवसामध्ये कुठलं पीक घ्यायचं त्याला चांगलं कळते. आज द्राक्ष बागा आपल्या सगळीकडे आहेत. नाशिक, सांगली आमचा भाग हा द्राक्षासाठी फेमस आहे. अगदी युरोपपर्यंत ते एक्सपोर्ट केलं जातं. मग द्राक्षातली अनुष्का ही व्हरायटी असेल, सुपर सोनाका असेल, सोनाका असेल, RK असेल, हे सगळं शोधून कोणी काढलं? तासे गणेश असेल, हे सगळं आमच्या शेतकरी बापाने शेतामध्ये त्याच्या निरीक्षणानं शोधून काढलं. शेतकऱ्याला पटकन कळतं की त्या काळात 7 जूनलाच आता हे यायचं, मृग नक्षत्र झालं चालू की लगेच रिमझिम पाऊस पडायला सुरुवात व्हायची. पावसाघुम नावाचा पक्षी ओरडला की मग पाऊस चालू होणार, आमच्या शेतकरी बापाला चांगलं कळायचं. रब्बीत कुठलं पीक घ्यायचं, खरीप हंगामात कुठलं पीक घ्यायचं, आमच्या शेतकरी बापाला चांगलं कळतं. जगाच्या पाठीवरचा जबरदस्त संशोधक म्हणजे शेतकरी आहे. तरीही शेतकऱ्याला काय म्हटलं जातं? अडाणी. जरा माहिती घ्या, मराठी जर तुमचं चांगलं असेल तर माहिती घ्या, मराठीचे शब्दकोश आहेत. त्या शब्दकोशात कुणबी हा जो शब्द आहे ना, त्या कुणबी शब्दाचा समानार्थी शब्द आहे शहाणा. आणि जो कुणबी नसतो त्याला अडाणी म्हटलं जातं. मग तुम्ही जर कुणबी नसाल, तुम्हाला चावर तेढा द्यायचं कळत नसेल, सरगाठ कशी मारायची कळत नसेल, खुट्टी कशी रवावी, कुठं रवावी कळत नसेल, तर तुम्ही काही संशोधक नाही आणि तुम्ही काही शहाणे नाही, तुम्हालाच अडाणी म्हटलं पाहिजे. चार बुकं शिकली म्हणजे काय आपण फार शहाणं होतो असं नाही. शेतकऱ्याच्या घरामध्ये पहिल्यांदा संशोधक निर्माण होतो. त्याला सांगावं लागत नाही कुरी कशी धरायची, त्याला सांगावं लागत नाही कोळपं कसं धरायचं, त्याला सांगावं लागत नाही शांत जनावराबरोबर लळा कसा लावायचा, एखादं जनावर मस्तीच असेल तर त्याला व्यसन कशी घालायची, त्याला मुसकं कसं घालायचं, हे आमच्या शेतकरी बापाला चांगलं कळतंय. म्हणजे जगाच्या पाठीवरचा फार मोठा संशोधक आहे. मंडळी, आपणाला या व्हिडिओबद्दल काय वाटलं हे निश्चितपणानं कळवा. आणि शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे, मी शेतीच्या संदर्भाने जेवढे शोध सांगितले, आणखी काही शोध राहिले असतील तर कमेंट थ्रू आम्हाला निश्चितपणानं कळवायला विसरू नका. जगाच्या पाठीवरच्या अशा सगळ्या शेतीच्या अनुषंगानं मी आपल्यापर्यंत वावर इज पॉवरच्या माध्यमातून व्हिडिओ पोहोचवणार आहे. पण तुर्तास अजूनही आमच्या वावर is power या युट्यूब चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.